नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर म्हणून तुमचे मनापासून स्वागत. आपण nachniची भाकरी खातो, nachniचे घावन खातो. आता मी तुम्हाला nachniची gulpapdi करून दाखवणार आहे. इतकी सुंदर, टेस्टी आणि खूप सुंदर होती. लहान मुलांना तर इतकी आवडत. गोड पदार्थ काय करायचा आणि healthy पण आहे शरीराला. तुम्ही तो करून बघा, इतकी सुंदर लागते ना, जिभेत विरघळते. चला मग आता आपण nachniची gulpapdi कशी करायची ती बघूया. nachniची खुसखुशीत वडी करणार आहे. त्या वडीला लागणारे साहित्य म्हणजे मी मखाणा घेतला एक वाटी आणि nachniचं पीठ घेतलंय. आपलं नेहमीचं पीठ, आपल्या भाकरीला घेतो तेच पीठ, चाळलं पण नाही, कारण nachniमध्ये फायबर भरपूर आहे, चाळून घ्यायचं नाही. nachniचं पीठ एक वाटी छोटी खोबरं, एक वाटी गूळ, एक अर्धी वाटी काजू, बदाम, हे आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, एवढेच पाहिजेत असं काही नाही. खजूर एक वाटी, वेलची आणि खसखस, तूप अगदी थोड्या 2 चमचे तुपात वडी दाखवणार आहे तुम्हाला. चमचा टाकलाय आणि आपण प्रथम मखाणा भाजून घेऊ. मखाणा शरीराला खूप healthy आहे, त्यामध्ये फायबर जास्त आहे, डायबिटीस लोकांना अत्यंत गुणकारी. मखाणा आपला खरपूस भाजलाय, बघायचा असा, हा मस्त भाजलाय, चोरून बघायचा आणि मग काढून घ्यायचं. एक वाटी खोबरं भाजून घ्यायचं, गॅस बारीक करायचा म्हणजे करपत नाही. आता आपण काजू बदाम भाजून घेऊ. आणि हे तुम्हाला घ्यायचे असले घ्या, पाहिजेच असं नाही, पण चव येते. साधारण आपल्या घरात असतंच. भाजले आता चांगले काढून घ्या. आता आपण काय करायचं, 2 चमचे तूप टाकायचं. 2-3 चमचे टाकायचे. ह्यामध्ये पीठ भाजायचं आहे आपल्याला nachniचं. ह्या वडीला जास्त तूप लागत नाही बरं का, कमी तुपात.
गॅस बारीक करायचा आणि मंद आगीत नाचणीचं पीठ भाजायचं. nachni अशी खरपूस भाजली ना, इतका सुवास दरवळला आहे किचनमध्ये. आता काय करायचं, ह्या नाचणीमध्ये खजूर टाकायचा असा, म्हणजे सेपरेट तूप टाकायला नको आणि असा भाजायलाही नको, असाच चांगला खरपूस भाजून घ्यायचा. ह्या वड्या इतक्या सुंदर लागतात ना, तुम्ही नक्की करा, कमेंट करा. ह्यात भाजल्यामुळं काय झालं, खजूर इतका मऊ झालाय ना, काय मोडला जातो. सेपरेट भाजला ना की काय होतं, तूपही लागतं आणि कडक बनतो, हा मऊ राहतो. त्यामुळे पिठातच भाजा, खरपूस भाजून. पीठ खजूर भाजून होतोय तर आपण हे ट्रे सेट करून घेऊ. ह्याला काय करायचं, तूप लावायचं आणि सगळीकडे ब्रशनी चांगलं सगळीकडे तूप लावायचं ब्रश, म्हणजे वडी चिकटणार नाही. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. ह्यात तुम्ही डाळसुद्धा घालू शकता, मी नाही घातली. अशा तऱ्हेने ही पावडर करून घेतली मी. आता आपलं हे पीठही गार होतंय, हेही मिक्सरमधनं काढून घ्यायचं, म्हणजे खजूर एकजीव होतो. ही पूड केली. आता ह्यामध्ये हे पण मिक्सरला पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करायचं, म्हणजे काय होतं, खजूर आणि नाचणीचं पीठ एकजीव होतं. एक 2 चमचे तूप टाकलं मी आणि ह्यामध्ये 1 वाटी गूळ टाकला. आणि एकसारखं हलवायचं. एक चमचाभर पाणी गूळ विरघळेपर्यंत, हे कितीचं 1 चमचा. आणि आपल्याला ह्याचा काही पाक करायचा नाही, काही नाही, गूळ फक्त विरघळवायचा. एकजीव झालंय सगळं. आता आपण मिश्रण सगळं ट्रेमध्ये काढून घेऊ.
असं वडीसाठी एकसारखं थापून घ्यायचं असं. आता वरून थोडी खसखस टाकायची. आणि खोबरं टाकायचं. आपली गव्हाच्या पिठाची gulpapdi असते ना, ह्याला आपण नाचणीची gulpapdi म्हणू शकतो. आता वड्या कापून घेऊ आपण. खूप सुंदर वड्या पडतात. हे जास्त मेहनत नाही, काही नाही आणि healthy नाचणीची gulpapdi काही म्हणू शकता तुम्ही. अशा तऱ्हेने मैत्रिणी आपली नाचणीची gulpapdi लोहयुक्त, भरपूर मिनरल आणि प्रोटीन भरपूर असणारी healthy gulpapdi तयार झाली. तुम्ही करून बघा, आवडली तर कमेंट करा. Bye bye.